नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पारवा, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र. मित्रांनो, संजय डोंगरे हे मराठी साहित्य प्रांतामध्ये एक सुपरिचित असं नाव आहे. बुद्धांच्या विचारांचा प्रचंड पगडा असलेले एक आंबेडकरी विश्वातील सक्रिय कार्यकर्ते, लेखक, कवी, कथा कादंबरीकार म्हणून, समीक्षक म्हणून, वैचारिक लेखन करणारे म्हणून संजय डोंगरे मराठी प्रांताला माहीत आहेत. मित्रांनो, नव्या पिढीतील आंबेडकरवादी जाणीवेचे कवी म्हणून संजय डोंगरेंकडे आपण पाहतो आहे. जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत जरी असले तरी हीच ती वेळ आहे हा कविता संग्रह, माझी शाळा हा चारोळी संग्रह, स्फटिक बालकाव्य संग्रह, धम्मवाक्य हा सुविचार संग्रह, धम्मसंगिनी हे ऐतिहासिक पुस्तक, प्रकाशाचे रहस्य ही कादंबरी, वप्रमंगलम आणि दिव्यचक्षू हे दोन कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, ते लोकोत्तम आंबेडकरी साहित्य कला सांस्कृतिक मंच अकोल्याचे मुखपत्र असलेल्या अरिय वार्षिक अंकाचे ते मुख्य संपादक म्हणून काम करतायत. कविता स्वातंत्र्याच्या हे वार्षिक काव्यपत्रक ते उपज हस्तलिखित साप्ताहिकाचे काही काळ संपादक सुद्धा होते. मित्रांनो, दैनिक मातृभूमीतून रस्त्यावरच्या मुलखातून हे त्यांनी दीर्घकाळपर्यंत सदर चालवलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला अभ्यासक्रमाला त्यांची कविता आहे स्वातंत्र्या. खरं म्हणजे आपण स्वातंत्र्यामध्येच जगतो आहे, पण तरीही स्वातंत्र्यालाच स्वातंत्र्य म्हणून काही प्रश्न विचारतात का? काय या स्वातंत्र्यामध्ये काही स्वतःच्या समस्या सांगतायत का? काय आहे स्वातंत्र्य? पाहूया त्यांच्या कवितेच्या माध्यमातून. मित्रांनो, ही कविता आहे बुद्धाचा तो विचार आज कुठे आहे? या स्वातंत्र्यामध्ये बुद्धाच्या विचाराला फळं आली का? हा जग, हे भारत देश, बाबासाहेबांना अपेक्षित होतं की भारत हा बुद्धमय व्हावा. बुद्धमय व्हावा म्हणजे काय? बुद्धी प्रामाण्यवादी व्हावा. बुद्ध हा एक माणूस नसून तो एक विचार आहे. मित्रांनो, केवळ बुद्ध तथागत नावाच्या माणसाला महत्वापेक्षा त्यांच्या विचाराला महत्व आहे. कारण 2500 वर्षानंतर आजही बुद्ध तथागत नावाचे व्यक्ती मरण पावले, पण त्यांचे विचार आजही आपल्या अंगामध्ये, रोमा रोमामध्ये एक विचार देतात. मित्रांनो, हाच विचार ते अनादी काळापर्यंत पुढे चालू राहणार आहे. तो विचार या स्वातंत्र्यामध्ये काय झालं, या स्वातंत्र्यामध्ये आम्ही त्या विचाराचं काय केलं, हे सगळे प्रश्न संजय डोंगरे या कवितेच्या माध्यमातून विचारत आहेत आणि ते एक एक प्रश्नाने आपल्या समस्या.
संजय डोंगरे म्हणतात, तुझे येणे हे बुद्धा, हे तथागता, तुझे येणे जणू काही नक्षत्रांचे लेणे. खरं म्हणजे एक या ठिकाणी एक वेगळी विचार परंपरा ते सांगतात. एका विचार परंपरेमध्ये, एका संस्कृतीमध्ये तुझे येणे हे अवतारासारखं वाटलेलं होतं. मग यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवतु भारत, म्हणजे जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर धर्मसंकट येते आणि तेव्हा तेव्हा कोणतरी व्यक्ती, महान व्यक्ती अवतार घेतो. एखाद्या संस्कृतीमध्ये अवतार मानलं जातं, पण संजय डोंगरेंनी एक अत्यंत जाणीवपूर्वक शब्द वापरलेला आहे, नक्षत्रांचे लेणे. तुझे येणे हे नक्षत्रांचे लेणे. कारण बुद्धाचं तत्वज्ञान हे पुनर्अवतार, पुनर्जन्म मानत नाही, अवतार संकल्पना मानत नाही. म्हणून माणसाचा जन्म हा अवतार नसून माणसाचा जन्म ही निसर्गाची निर्मिती आहे, नक्षत्रांचं लेणं आहे. मित्रांनो, महात्मा फुलेंच्या शब्दामध्ये सांगायचं म्हणजे निर्मिक आणि बुद्धाच्या शब्दामध्ये सांगायचं तर निसर्ग. निसर्गच आपल्याला जन्माला घालतो. चार महाभूतांचं मिलन होतंय आणि कधी कधी एखाद्या वेळेस पुनर्जन्म होतो, पण शक्यतो माणसांचा पुनर्जन्म फार होत नाही, तर तो नैसर्गिक, त्याचं येणं हे नैसर्गिक आहे. हे बुद्धाचा विचार संजय डोंगरे या कवितेमधून मांडतात की तुझं येणं नक्षत्रांचं लेणं, पायवाट सरून इतकी तुझी तहान, पायवाट सरून जावी इतकी तुझी तहान, यशोधरेने भोगलेल्या शेवटच्या रात्री इतकाच मी तुझ्यावर कुर्बान. पायवाट सरून जावी, तू ये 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 ये, तू जेव्हा येतोय तेव्हा जणू काही पायवाट सरून जावी म्हणजेच त्याच्या पलीकडे कुणाकडे ज्ञानच नसावं. तू असा महाज्ञानी, तू असा बुद्ध महाबुद्ध, बुद्धीचा तूच सर्व काही. तुझं येणं म्हणजे पायवाट सरून जावी, त्याच्या पलीकडचं नसावंच. हे बुद्धा, मी तुझ्यावर किती कुर्बान असावं, तर तू गृहत्याग करत असताना ज्या पद्धतीने तुझी सुंदर पत्नी यशोधरा तुझ्यावर त्या रात्री कुर्बान झाली असेल, त्याही पेक्षा मी तुझ्यावर कुर्बान आहे. मित्रांनो, हे संजय डोंगरेंच्या मन मेंदूमध्ये बुद्धाचं तत्वज्ञान कसं भरलेलं आहे. ते म्हणतात की तुझ्या तत्वज्ञानावर, तुझ्या विचारावर मी कुर्बान झालेलो आहे. हे आमचं अस्तित्वच तुझ्या विचारामुळे आहे, तुझ्या त्या सम्यक प्रज्ञेमुळे आहे.
संजय डोंगरे म्हणतात की यशोधरा त्या रात्री जेवढी तुझ्यावर कुर्बान असेल त्याही पेक्षा मी जास्त तुझ्या विचारावर कुर्बान आहे. ही विचाराची निष्ठा, ही विचाराची निष्ठा डोंगरेंची बुद्धाच्या प्रती ते समर्पित करतात आणि व्यक्त करतात. पुढे ते म्हणतात, आणि तुझे नसणे, तुझे नसणे म्हणजे घरातल्या घरात गलबलून जावं, हे अस्तित्वच जणू काही नसावं, तुझ्या नसण्याने जणू काही अंधारमय जग व्हावं अशा पद्धतीचं. आणि तुझे नसणे गुहेतल्या किर्र काळोखासारखे. बुद्धा, तू आहे म्हणून तर बरं आहे, तूच या जगाला प्रकाशमान केलेलं आहे आपल्या प्रदीप्त विचाराने. तू जर नसला तर तुझे नसणे आम्हाला गुहेतल्या किर्र काळोखासारखे वाटते आहे. आधीच काळोख, त्याच्यामध्ये काळोखाची दाटीवाटी म्हणजे किर्र काळोख, आणि तो काळोख कुठला तर गुहेमधला काळोखाची. बघा मित्रांनो, काळोखाची अतीवता दाखवण्यासाठी, काळोखाची जबरदस्त तीव्रता दाखवण्यासाठी तीन शब्द लागोपाठ आलेले आहे. खरं म्हणजे हे शब्द चढत्या क्रमाने आलेले आहे. गुहा, किर्र आणि काळोख. काळोख कसा? किर्र काळोख, आणि तोही गुहेमधला. बुद्धा, तू जर नसता तर, तू जर नसता तर आमचं अस्तित्वच नसतं. काळोख साधा काळोख नाही तर गुहेतला किर्र काळोख आमच्या जीवनामध्ये दाटून उरला असता आणि आमचं त्यामध्ये अस्तित्वच कुठे दिसलं नसतं. हे जे अस्तित्व आहे ते बुद्धामुळे आहे, तुझ्यामुळे आहे. तुझे नसणे गुहेतल्या किर्र काळोखात अशोक चक्राचे चाचपडणे. मित्रांनो, अशोक चक्राचे चाचपडणे असा जेव्हा संदर्भ येतो तेव्हा अशोक चक्राने तर एक क्रांती केली आहे, सारा देश बुद्धमय केलेला आहे. 84,000 स्तूप इथे निर्माण केलेले आहेत. मग बिहारपासून तर इकडे महाराष्ट्र आणि विदर्भापर्यंत अशोकाचा बुद्ध धर्म सिलोनपर्यंत सारा जग आणि 80 देश आज बुद्धमय, बुद्धाचे पाईक आहेत. हा सारं किमया कोणी केलेली आहे? अशोकाने केलेली आहे. मग अशोक चक्र आज भारतीय स्वातंत्र्याने, संविधानाने आपलं प्रतीक नेमलेलं आहे. कुठेतरी पाल चुकचुकल्यासारखी वाटते इथे अशोक चक्र चाचपडणे या ठिकाणी. मग कुठेतरी आपल्याला शंका येते की कवितेचं नाव स्वातंत्र्य आहे, मग स्वातंत्र्यामधली ही कविता आहे, मग बुद्धाचं तत्वज्ञान, अशोकाचं ते अशोक चक्र स्वातंत्र्यामध्ये त्याची काय स्थितीगती आहे? ज्या बुद्धाच्या तत्वज्ञानाने सारा देश, सारं जग प्रकाशमान झालं, साऱ्या जगाला बुद्धाचा शांतीचा संदेश दिला, सारं जग प्रेमाच्या मैत्रीच्या नात्यामध्ये एकत्र आलं, तेच अशोक चक्र, तोच बुद्धाचा विचार स्वातंत्र्यामध्ये काय आहे? तर मग इथेच पाल चुकचुकल्यासारखे असं आपण म्हटलं तर स्वातंत्र्यामध्ये अशोक चक्र चाचपडणे 50 वर्षापासून सहन करीत आलोय.
छळ. मग या स्वातंत्र्यामध्ये मात्र अशोक चक्र आहे प्रतीक म्हणून, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 26 नोव्हेंबरला असं म्हणाले होते की ही घटना, ही राज्यघटना अतीव सुंदर आहे. पण या राज्यघटनेचं सुंदरपण हे कशावर अवलंबून आहे, तर याचा वापर कसे करतात, पुढली पिढी याचा अंमल कसा करेल, याचा वापर कसा करेल. जर पुढली पिढी राज्यघटनेचा चांगला वापर करेल तर राज्यघटना अतीव सुंदर राहील. त्यांच्या डोक्यात जर वाईट विचार आला आणि राज्यघटनेचा वाईट पद्धतीने वापर केला तर राज्यघटना ही खराब ठरेल. मित्रांनो, एखादी गोष्ट तीच मारते आणि तीच तारते, तो वापरणारा कसा आहे त्याच्यावर त्या गोष्टीचं चांगलं वा वाईट पण ठरलेलं असतं. अशोकाने म्हणजे अशोकाच्या विचाराने, अशोक चक्राने जणू काही ते चक्र परावर्तन केलंय आणि त्या परिवर्तनाने सारा जग, सारा देश बुद्धमय झाला. पण आज तेच चक्र, तोच विचार चाचपडते आहे. जग प्रेमाच्या धाग्यामध्ये बांधणारं इथे का चाचपडावं? 50 वर्षापासून त्याच्यावर हल्ले होते आहे, त्या बुद्ध विचारावर हल्ले होते आहे, अशोक चक्रावर हल्ले होते आहे. हा छळ आहे. संजय डोंगरे म्हणतात की हा छळ आहे, बुद्धाचा छळ आहे, अशोकाचा छळ आहे आणि त्या संबंध त्या विचार परंपरेचा छळ आहे. गेल्या 50 वर्षापासून तो छळ मी सोसतो आहे. ही उद्विग्नता, ही खंत, हे दुःख स्वातंत्र्याच्या 50 वर्षानंतरही इथल्या नागरिकाला का व्हावं, इथल्या सुबुद्ध विचाराला, प्रबुद्ध विचाराला का व्हावं, हा प्रश्न या कवितेच्या माध्यमातून संजय डोंगरे विचारतात. मित्रांनो, संजय डोंगरे पुढलं दुःख व्यक्त करताना काय म्हणतात की माझ्यातला बुद्ध आणि सिद्धार्थ, दोन नाव दिलेले आहे, बुद्ध आणि सिद्धार्थ. खरं म्हणजे सिद्धार्थ आधी आहे, सिद्धार्थ हा सर्वसामान्यांपेक्षा सारखा आहे आणि सिद्धार्थावरून मग बुद्ध झालेला आहे. माझ्यातला बुद्ध आणि सिद्धार्थ भोगत आहेत संथागाराचे वळ. दोनही. संथागार काय आहे? तर संथागार हा पाली शब्द आहे. आगार, संथा म्हणजे संस्था, समूह, समूहाचा आगार. ज्या ठिकाणी गणतंत्र पद्धतीमध्ये, बुद्धाच्या काळामध्ये गणतंत्र पद्धती होती, गणतंत्र पद्धतीमध्ये सारे सदस्य त्या लोकसत्तेचे. बाबासाहेब म्हणाले होते की लोकशाही ही या देशाला नवीन नाही, तर 2500 वर्षाआधी या देशामध्ये लोकशाही होती. तो बुद्ध काळ होता. आणि आजची संसद म्हणजे तेव्हाचं संथागार होतं. त्या संथागारामध्ये मधले वळ आजही बुद्ध आणि सिद्धार्थ दोन्ही भोगत आहे. आता हा बुद्ध आणि सिद्धार्थ कोण आहे? तर सिद्धार्थ मित्रांनो तुम्ही आहे, मी आहे, इथला सर्वसामान्य माणूस आहे. लोकशाही त्याची आहे. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालविलेले राज्य म्हणजे लोकशाही राज्य. पण तरीही इथला लोक, आम्ही भारताचे लोक लोकच यामधून बाद झालेला आहे असं बऱ्याचदा वाटतं. लोकशाहीच्या आडून हुकुमशाही, भांडवलशाही तर आली नाही ना, असाही प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून इथला लोक, हा लोक मात्र वेगळाच राहिलेला आहे. या लोकांचं अनेक गाऱ्हाणं आहे, यांच्या समस्या आहे, कोणीच ऐकायला तयार नाही. म्हणून मित्रांनो, हा सिद्धार्थही गेल्या 50 वर्षापासून या लोकशाहीमध्ये वेगळाच आहे, अलगच आहे. आणि बुद्धाने जगाला शांतीचा संदेश दिला तरी बुद्ध सुद्धा या देशामध्ये रुजलाय का? नाही, रुजला नाही. रुजला होता पण त्याला मुळासकट उपटून टाकण्याचा प्रयत्न इथले काही प्रतिक्रांती लोक करतात. खरं म्हणजे बुद्ध तर जगाला शांतीचा संदेश देतो. बुद्धाला युद्ध नको, बुद्ध हवा या लोकांना. तरीही का तर प्रस्थापित काही लोकांना बुद्ध नकोसा आहे. कारण बुद्ध काय सांगतो तर बुद्ध समता सांगतो, ममता सांगतो, बंधुता सांगतो, न्याय सांगतो. बुद्ध सर्वांना मोकळा श्वास, मनासारखा श्वास घेण्याचं स्वातंत्र्य देतोय. आणि काही लोकांना नेमकं काही लोकांचे श्वास कोंडून त्यांना गुदमरत मारून ठेवायचं असतं. लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणायची असते. आणि म्हणून बुद्ध नको असतो, प्रतिक्रांती होते. गेल्या 50 वर्षापासून स्वातंत्र्यामध्ये सुद्धा बुद्धाचा श्वास गुदमरतोय, सिद्धार्थाचा श्वास गुदमरतोय. बुद्ध आणि सिद्धार्थ दोघेही संथागारामध्ये, या संसदेमध्ये त्यांचा जीव घुटमळतो आहे, त्यांच्यावर छळ होतो आहे, त्यांच्यावर संथागाराचे वळ पडते आहे. ही खंतही लोकशाहीमध्ये, स्वातंत्र्यामध्ये, स्वातंत्र्याच्या 50-75 वर्षामध्ये आजही ही खंत लोकांच्या मनामनामध्ये कशी रुतून बसलेली आहे याचं दिग्दर्शन संजय डोंगरे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, पुढे काय म्हणतात संजय डोंगरे? पुढे ते म्हणतात की तुझे अस्तित्व बुद्धा, तुझे अस्तित्व प्रश्नांचा चढता उतरता आलेख. तुझं अस्तित्वच हे प्रश्नांचा चढता उतरता आलेख आहे. तू जिथे येतोय तेव्हा जे प्रश्न असते त्या प्रश्नांवर भडाभडा भडाभडा उत्तर सांगतो. माणसानं कसं जगावं, माणसाने कसं सुखी राहावं, हे जे अनेक प्रश्न होते. माणूस दुःखी का होतो? माणसाच्या मनात दुःख आहे, पण दुःखाचा निरोधही करता येतो. हे जे तुझे प्रश्न होते, समाजाचे प्रश्न होते, त्या समाजाच्या प्रश्नाला तू एकमेव पद्धतीने उत्तर दिलंय, म्हणून तो कधी प्रश्न आहे. प्रश्नांचा चढता उतरता आलेख आहे. तू जिथे उभा राहतो तेव्हा तुझं अस्तित्वच काही लोकांना प्रश्नासारखं वाटतं, कारण तुझी ती शांती कोमल काया आणि विचारधारा अशांती पसरवणाऱ्या लोकांना पटत नाही, खपत नाही. आणि म्हणून तुझं अस्तित्वही काही लोकांना उतरता प्रश्न वाटतो, म्हणजेच उत्तर वाटतं, तर काही लोकांना चढता प्रश्न वाटतो, म्हणजे खऱ्या अर्थानं तो प्रश्न होतो. मित्रांनो, ते पुढे काय म्हणते की तुझा झगझगीत लोळ, तुझा झगझगीत लोळ. आता लोळ कशाचा आहे तर विचारांचा आहे. ज्या पद्धतीने आगीचा लोळ काही क्षणांमध्ये, काही तासांमध्ये सगळं जाळून भस्मसात करते, तेवढ्या वेगाने बुद्धाचा तो लोळ आला, म्हणजेच विचार आला. आणि तेव्हा विचाराने सारं जग बुद्धमय होते की काय, एवढा प्रचंड वेगाने तो लोळ पसरला. सारा देश बुद्धमय अशोकाच्या काळामध्ये बुद्धमय झाला होता. हा ज्या पद्धतीने आगीचा लोळ माणसाला जाळून भस्मसात करतो, त्या पद्धतीने बुद्धाचा मंगल विचार, बुद्धाचा प्रबुद्ध विचार, बुद्धाचा शांतीचा विचार हा जगाला प्रबुद्ध करतो. तेवढ्याच वेगाने तुझा लोळ इकडे तिकडे पसरला आहे. मित्रांनो, कुठे कुठे कसा कसकसा समजून घ्यावा तुझा जो लोळ आहे तो आम्ही कसा समजून घ्यावा? कारण सध्या प्रतिक्रांतीची वारा आहे. या प्रतिक्रांतीच्या वाऱ्यामध्ये तुझा जो हा प्रचंड वेगाने शांतीचा वाहणारा वाढणारा लोळ आहे तो आम्ही कसा समजून घ्यावा? आणि मग बुद्धकालीनच ते उदाहरण देतात की चंडालिक्याची चेटूक. चंडालिका ही बुद्धाच्या काळामध्ये कुठेतरी काळी जादू करत होती असा संदर्भ आहे. पण बुद्धाने तिलाही उत्तर दिलं, काळी जादू नसतेच या जगामध्ये, अशाही पद्धतीचा तिला समजून सांगितलं. त्याच काळामध्ये अंगुलीमालाचे भिक्षापात्राचे चुराचुरा होणे. अंगुलीमाल खरं म्हणजे अंगुलीमाल आधी अहिंसक होता. अहिंसकाच्या या मुलाला, अहिंसक या मुलाला त्याच्याच गुरुने कसं हिंसक बनवलेलं आहे. एका विचारधारेने अहिंसकाला हिंसक बनवलेला आहे, अंगुलीमाल केलेला आहे. आणि या प्रचंड हिंस्त्र माणसाला, अंगुलीमालाला बुद्धाने, बुद्धाच्या शांतीने पुन्हा अहिंसक बनवलेला आहे, भिक्षू बनवलेला आहे. तू असा बुद्धा, तू असा हिंसकाला अहिंसक बनवणारा, अंगुलीमालालाही एक भिक्षू बनवणारा, पण त्याच भिक्षापात्राचे, त्याच अंगुलीमालाचे, त्याच अंगुलीमालाच्या भिक्षापात्राचे आता चुराचुरा होते आहे. प्रतिक्रांती पसरलेली आहे. यातून काय सूचना मिळतो की प्रतिक्रांती पसरलेली आहे. प्रतिक्रांतीमध्ये अंगुलीमालाचं भिक्षापात्र आता चुराचुरा होताना दिसते आहे, त्याचे तुकडे तुकडे होताना दिसते आहे. आणि त्या बुद्धाच्या चुलत भावाचा संदर्भ इथे घेतलेला आहे. ते पुढे म्हणतात की देवदत्ताचा संघ संघर्ष, देवदत्ताचा संघ संघर्ष. संजय डोंगरे हे अत्यंत मुरलेले कवी आहेत, कारण ते एक एक शब्द अत्यंत जाणीवपूर्वक वापरतात. देवदत्ताचा संघ संघर्ष. आता देवदत्त हा सिद्धार्थाचा म्हणजेच बुद्धाचा चुलत भाऊ होता. पण मित्रांनो, चांगल्या प्रवृत्तीला कुठेही वाईट प्रवृत्ती मिळतेच आणि ती त्याचा विरोध करत असते. हे अनादी काळापासून तत्व आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फार चांगले आहे, पण तुमचाही कोणीतरी विरोध करणारे तुमच्या शेजारी पाजारी राहत आहेत. हा विरोध हा प्रत्येक काळामध्ये होतो. पण विरोध कोणी करावा तर बुद्धाला, सिद्धार्थाला त्याच्या चुलत भावाने विरोध केला आहे.
देवदत्त त्याचं नाव. देवदत्ताने बुद्धाला मारण्यासाठी काय काय प्रकार नाही केले, हत्ती काय सोडला, काय काय नाही केले. पण हा संघर्ष हा खरं म्हणजे देवदत्ताचा संघर्ष कोणासाठी, कोणासोबत होता? एकट्या बुद्धासोबत नसून त्या बुद्धाच्या संघासोबत होता. खरं म्हणजे संघ हा शब्द बुद्धाचा आहे. बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी. संघ जो लोक राहतात, जे अनुयायी आहेत, त्या अनुयायांना संघ असं म्हटलं जायचं. संथागार हा शब्द सुद्धा तशाच पद्धतीचा आहे. संघ, संघ हा बुद्धाचा शब्द आहे. देवदत्ताचा संघर्ष हा संघासोबत होता. आता संघ हा शब्द कोणीतरी पळवून नेलेला आहे. संघ हा शब्द कोणीतरी पळवून नेलेला आहे आणि ते लोक आता पुन्हा बुद्धासोबत संघर्ष करत आहेत. म्हणजे बुद्धाच्या संघासोबत संघर्ष करत आहेत. आदिम काळापासून 2500 वर्षापासून बुद्धाच्या संघासोबत अशा पद्धतीने संघर्ष करणारी प्रतिक्रांती इथे येते आहे. आता तर बुद्धाचा संघच शब्द हा लोकांनी पळवून नेलेला आहे आणि त्या संघाच्या माध्यमातून ते पुन्हा बुद्धावर प्रतिक्रांती करते आहे, देवदत्तासारखी. मित्रांनो, देवदत्ताचा संघ संघर्ष जे जे करेल, जे जे जमेल ते ते करावे. संजय डोंगरे म्हणतात की खूप प्रतिक्रांती होत आहे, आजूबाजूला चारही बाजूने प्रचंड रान पेटलेलं आहे प्रतिक्रांतीचं. त्या नदीमध्ये मागचं पाणी एवढं गढूळ येते, पुढच्या पाण्यानं किती जपावं. आजूबाजूला प्रचंड संघर्ष आहे, प्रचंड प्रतिक्रांती आहे, किती करावं. बुद्धा, मी बुद्ध नाही. संजय डोंगरे म्हणतात की मी बुद्ध नाही, आंबेडकर नाही, पण तरीही मात्र तुझा पाईक मात्र आहे, तुझ्या प्रचंड निष्ठा आहे. त्या यशोधराच्या त्या अंतिम रात्री एवढाच मी तुझ्यावर कुर्बान आहे. आणि म्हणून ते म्हणतात की जे जे जमेल ते ते करावे, इतकी तुझी तहान लागलेली आहे. बुद्धा, हे सगळं तुझ्यासाठीच आहे, कारण जो मला प्रकाश दिलेला आहे तो तुझ्यामुळेच दिलेला आहे. आणि म्हणून जे जे जमतंय ते ते मी करतो आहे. आणि एकटं का होईना, माझ्या सोबतीला सोबती घेऊन का होईना, समाज घेऊन का होईना, त्या प्रतिक्रांतीला मी टकरतो आहे, प्रतिक्रांतीला मी प्रतिरोध करतो आहे. यशोधराने भोगलेल्या शेवटच्या रात्री इतकाच मी तुझ्यावर कुर्बान आहे. एकीकडे संजय डोंगरे बुद्धावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रचंड निष्ठा आहे, ती निष्ठा त्यामधून व्यक्त करतात. आणि सोबतच केवळ निष्ठा नाही, बुद्ध आणि आंबेडकर केवळ डोक्यावर घेऊन चालत नाही, तर ते डोक्यामध्ये घालतात, त्यांचे विचार डोक्यामध्ये घालतात. कारण माणूस माणूस नष्ट होतो, अजरामर राहतात ते त्यांचे विचार. केव्हा राहतात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की एखाद्या माणसाचा विचार केव्हा नष्ट होतो? जेव्हा त्याला प्रामाणिक अनुयायी भेटत नाही तेव्हा तो विचार नष्ट होतो. संजय डोंगरे म्हणतात, मी तुझ्यावर त्या यशोधराच्या अंतिम रात्री एवढाच कुर्बान आहे, तुझे विचार माझ्या डोक्यामध्ये नसानसामध्ये भिनलेले आहे, ते विचार घेऊन अंधाऱ्या रात्री त्या विचाराची मशाल घेऊन मी प्रतिक्रांतीला प्रतिरोध करतो आहे. ही निष्ठा पण बुद्ध आणि आंबेडकरांवर असलेली निष्ठा. संजय डोंगरे म्हणजेच या ठिकाणी एक कवी, या ठिकाणी एक व्यक्ती, संजय डोंगरे या ठिकाणी एक कवी जरी असले तर ते प्रातिनिधिक स्वरूपाचं एका व्यक्तीचं, बुद्ध व्यक्तीचं, बुद्ध तत्वज्ञानाचा प्रभाव असलेल्या व्यक्तीचं ते प्रातिनिधिक रूप आहेत. ते म्हणतात की मी अशा पद्धतीने इथला माणूस, इथला तुझा निष्ठावान अनुयायी अशा पद्धतीने प्रतिक्रांतीला विरोध करतो आहे. मित्रांनो, बुद्धाने सारे जग, सारा देश बुद्धमय केला, अशोकाने सारा देश बुद्धमय केला, मात्र पुढे प्रतिक्रांती झाली. प्रतिक्रांतीमध्ये हा जो मंगल विचार आहे, माणसाच्या मोठेपणाचा विचार आहे, तो विचार मात्र प्रतिक्रांती नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा वेळेस इथला बुद्ध विचाराचा माणूस त्या प्रतिक्रांतीला परतून फिरवून लावण्यासाठी, चारही बाजूने होत असलेल्या हल्ल्याला प्रतिरोध करण्यासाठी बुद्ध विचाराची मशाल घेऊन रणांगणामध्ये उभा आहे. हाच या कवितेमधून सूर निघतो आहे. धन्यवाद.